राजकारणापेक्षा सामाजिक हिताला नेहमीच प्राधान्य देणारे माजी आमदार व जिल्हा बँकेचे संचालक, हरितक्रांतीचे शिल्पकार माननीय श्री संजय बाबा घाडगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव धनराज घाडगे. मी कागल तालुका संजय गांधी निराधारचा माजी अध्यक्ष आहे. आदरणीय बाबा घाडगे हे कोल्हापूर जिल्ह्याचे एक शेतकऱ्यांचे नेते म्हणून आहेत. त्या बावीस एप्रिल रोजी त्यांचा वाढदिवस, त्र्याहत्तरावा वाढदिवस आहे. आज ते कायम शेतकऱ्यांची लढत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळवून देण्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला मी युवक काँग्रेसचा अध्यक्षपासून ते ग्रामपंचायत सदस्यपर्यंत आणि आज संजय गांधी निराधारचा मी अध्यक्ष म्हणून काम केलं, ते निव्वळ संजय बाबा घाडगे यांच्या आशीर्वादामुळे केलेलं आहे. आज माझ्या मिसेस महाराष्ट्राच्या मार्केटिंग फेडरेशनच्या एक संचालक म्हणून निवडून आल्या, निव्वळ त्यांच्या आशीर्वादामुळे निवडून आल्या. आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की आज आम्ही गेले पस्तीस वर्ष राजकारणात आहे, माझ्या वडिलांच्या पासून चाळीस वर्ष राजकारणात आहे. तर आज एक सामान्य एक नेता म्हणून आज सर्वसामान्य नेत्याच्या एक प्रमाणे कार्य करायला मिळतं आणि त्यांचं काम करायला मिळतं हे आमचं भाग्य समजतोय आम्ही. आज त्यांनी एक चांगल्या पक्षात, राष्ट्रीय पक्षात भाजपमध्ये जायचा निर्णय घेतलेला आहे आणि घेतला आणि घेतल्यापासून एक कागल तालुक्यात एक आम्ही संकल्पना लढवली आहे की उद्या बावीस एप्रिलला कागल तालुक्यात प्रत्येक कार्यकर्त्याचा, संजय बाबांचा शेतकरी कार्यकर्ता आहे, त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरावर की क-, कमळ फुलवायचं आणि झेंडा लावायचा हे आम्ही भाजपचा निर्णय केलेला आहे. आणि संजय बाबांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो कागल तालुक्याच्या वतीनं.